नमस्कार मित्रांनो, Navkranti मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपल्याकडे शेतकरी म्हणलं तरी आणि एक शिक्षक म्हणलं तरी चालेल, आपले साहेब आलेले आहेत, सर आलेले आहेत आणि मला वाटतं विशेष म्हणजे दोघंही शिक्षक आहेत आणि त्यांचं आपण या आपल्या Navkranti ॲग्रोमध्ये सहर्ष स्वागत करूया. तुम्ही इथं आला आणि आपल्या ह्या Navkranti ला भेट दिली त्याबद्दल सहर्ष स्वागत करू.
नमस्कार.
आणि मित्रांनो, आपली आईसुद्धा या ठिकाणी आमची आहे, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपण सरांना नाव विचारूया, नाव सांगा सर.
मी संजय सानप.
हां,
मूळचा मी सातारा जिल्ह्यातील मायणी म्हणून गाव आहे, तिथे एक छोटंसं खेडेगाव पडळ म्हणून आहे, त्या गावातला आहे.
बरं,
आणि सध्या नोकरीच्या निमित्तानं कणकवली तालुका आणि सिंधुदुर्ग जिल्हा, तिथे खारेपाटण हे एक गाव आहे, तिथे ज्युनियर कॉलेजला प्राचार्य म्हणून काम करतोय, हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजला.
हां, बरं बरं, अरे वा, बरं बरं. तर आता शेती मग कुठं आहे, गावाकडं असेल तर कित आणि काय आहे बागेमध्ये?
शेती गावाकडे आहे, शेती मायणीला आहे. आता शेती सर्वसाधारणपणे आमच्याकडे ऊस शेती होते आणि बाग केलेली आहे आंब्याची.
हम्म, हम्म,
त्यामध्ये एक जुनी आंब्याची झाडं 350 आहेत आणि आता नवीन एक 200 लावलेली आहेत आणि अजून बरंचसं सीताफळीची एक आमची बाग आहे आणि इतर घराच्या आजूबाजूला छोटी मोठी असे एक 200-300 झाडं आहेत.
हम्म, हम्म, बरं. म्हणजे शेतीचा एक तुम्हाला आवड पण आहे म्हणायचं, म्हणजे एवढी माहिती शेतीतली सांगताय. कारण बऱ्याच वेळा असं घडतं की आपल्याला जर नोकरी जॉब असेल तर माणूस शक्यतो शेतीकडे दुर्लक्षच करून टाकतो, आहे बाबा वडिलार्जित म्हणून. पण तुमच्याकडे बघून असं वाटतंय की आज तुम्ही इथं आला ह्याचा एक पुरावा आहे की तुम्हाला शेतीची आवड आहे आणि तुम्ही हे मशीन घेऊन चाललेलं आहे.
हां, होय.
तर मॅडम सुद्धा, तुम्ही पण शिक्षक आहात का? तुमचं नाव सांगा आणि
असं लावते ते
राहू द्या, आता बोला
क्लिप.
नाही तर बोला आता आपण बोलतो.
बोल बोल किती.
माईक, तुमचं नाव सांगा.
माझे नाव मीना संजय सानप. मी कोल्हापूरमध्ये ताराराणी विद्यापीठाच्या उषाराज हायस्कूलमध्ये सहाय्यक शिक्षिका म्हणून काम करते. आणि हो, शेतीची आवड आहे दोघांनाही.
शेतीची आवड आहे तुम्हाला, तुम्ही दोघे पती पत्नी या ठिकाणी आलेला आहात, तर याच्यावरूनच लक्षात येतो.
हो.
आता आम्ही पारंपरिक पद्धतीनं खुरपणी केली आंब्याच्या बागेची. त्यानंतर आमच्या लक्षात आलं की हे आपल्याला वेळ खाऊ पण आहे आणि त्रासदायक आहे. त्याच्यापेक्षा नवीन तुमचे व्हिडिओ यूट्यूबला वगैरे चाललेले असतात, ते बघून हे जरा आपल्याला थोडंसं काम करायला सोयीचं जाईल ह्या हिशोबानं हे मशीन घेण्यासाठी आलेलो होतो.
तर सरांचं एक म्हणणं येतं की बाबा आमच्याकडे आंब्याची बाग आहे किंवा इतर कुठलीही जर शेतीमध्ये बाग असेल तुमच्याकडे समजा मित्रांनो असेल तर त्याच्यामध्ये मजूर भेटत नाही पहिल्यांदा,
हां,
हम्म.
आणि मजूर भेटत नाही आणि मग त्याला बोलवलं तर तो वेळेवर येत नाही. मग आपण स्वतः जरी समजा हे मशीन वापरलं तर शेतीमध्ये समजा खुरपणी असेल, समजा झाडाला बुडाला खत घातलं असेल, ते खत कालवणं असेल, त्यानंतर आता सरांनी हा रोटर घेतलाय खुरपणीचा, त्याचबरोबर हा पण घेतलाय आणि हा पाठीवर जर अडकवला, जशी शाक असते तशा पद्धतीनं अडकवला, तर हे सगळे यूट्यूबला बघितलं आणि मग सरांनी ठरवलं चला आपण Navkranti मध्ये जाऊया आणि हे मशीन खरेदी करूया.
हे पण घेतलंय.
तर सर्वात महत्त्वाची गोष्ट की शिक्षक पती पत्नी असून सुद्धा शेतीची भयंकर आवड आहे आणि आज आपल्या ह्या शुगर किंग ट्रॅक्टर कंपनीमध्ये येऊन त्यांनी हे मशीन खरेदी केलं. पुन्हा एकदा <clears throat> तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदन करतो. आमची आई सुद्धा या ठिकाणी आहे, तर आई काय आता सल्ला देते बघूया.
<laughs>
मी आता एकच सल्ला काय देते माहिती आहे का? एवढ्या दुरून तुम्ही कसं काय आला, एवढ्या लांबून कसं काय आला, आमच्याच Navkranti मध्ये काय आवडलं तुम्हाला आमचं, एवढं सांगा.
तुमच्या मुलांचा स्वभाव मूलतः आवडला आणि त्यांचे काका जे आहेत देठे सर म्हणून, ते कणकवलीला एका ज्युनियर कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होते.
हां. हो. हं.
ते पण खूप चांगले सिंधुदुर्ग जिल्ह्यातले इंग्लिशचे उत्कृष्ट प्राध्यापक होते. ते आता रिटायर झालेले आहेत आणि अगदी तसंच यांचाही शांत स्वभाव आहे आणि लोकांना पटवून चांगल्या पद्धतीने देतात. आणि या कुठली वस्तू घेतली तर त्याची वॉरंटी गॅरंटी आहे. एखादी वस्तू बिघडली तर लगेच दुरुस्त करून देण्याचं कामसुद्धा ते करतायत. म्हणजे कुठल्याही लोकांना अडचण आलेली नाही असं इतरांकडून माझ्याकडे माहिती मिळाली, त्यानुसार मला समजलेलं होतं. म्हणजे सर्व्हिस चांगली आहे.
मी एकच मी एकच सांगितलंय मुलासनी की शेतकऱ्याचं बी चांगलं व्हावं अशी तुम्ही सर्व्हिस देत जावा आणि आपलं पण त्यांच्या माघारी चांगलं व्हावं म्हणून सगळं व्यवस्थित काम करते ती मुलं माझी.
हां, छान छान.
तर धन्यवाद.
रामकृष्ण.
मित्रांनो बघा की सरांनी इतक्या लांबून कणकवली कुठं तिथं सर्व्हिस करत आहेत त्यांची आणि आमचे जी काय चुलते आहेत त्यांची ओळख आहे आणि तिथून एक बघितलं की यूट्यूबला इथं चला आपण वस्तू खात्रीशीर मिळेल म्हणून आले, त्यांनी वस्तू खरेदी केलेली आहे. अशाच प्रकारच्या विविध आपल्याकडे पॉवर विडर असेल, त्याला असणारी ट्रॉली सरांनी बघितली, त्यानंतर शुगर किंग ट्रॅक्टर आहे, त्यानंतर सगळ्या वस्तू आपल्याकडे जेवढ्या शेतीमध्ये 350 वस्तू आपल्याकडे आहेत. आल्यानंतर बऱ्यापैकी सगळी माहिती तर आम्ही देतोच जेवढं पाहिजे तेवढं, कारण आपण स्वतः शेतकरी आहोत.
हम्म.
शेतीमध्ये काय अडचणी असल्या, आता ह्या मशीनसोबत सांगायचं म्हटलं तर असं पेअर पार्टचं सुद्धा आपण किट या ठिकाणी बघा, हे तर पिस्टन आहे.
हम्म.
बरेच माझे लांबचे शेतकरी असतात, त्यांना असं वाटतं की ह्याचे पार्ट कुठं भेटणार, तर सोबतच आपण पार्ट देतो म्हणजे ह्या मशीनच्या, कारण भारतातील पहिली कंपनी आहे की ॲडव्हान्स वॉरंटी देते, म्हणजे पार्टच तुम्हाला प्लग वगैरे ह्याच्या पिस्टन वगैरे सोबतच आपण या ठिकाणी दिलेलं आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
तर मित्रांनो अशा पद्धतीचं त्यांनी रोटर घेतलेला आहे, मशीन घेतलेलं आहे. तुम्हाला जर हां तर हे राहिलं दाखवायचं, 15,500ची सरांनी ऑफर घेतली होती, त्याच्यामध्ये हे फांद्या मारण्याचं चेनसॉ सुद्धा या ठिकाणी सरांनी घेतलेला आहे.
ते खांद्या मारण्यासाठी हे एक आहे.
तर हेही बघू शकता तुम्ही.
तर हे चेनसॉ सुद्धा आपल्या या ठिकाणी ह्याच्यासोबत दिलेला आहे मित्रांनो.
म्हणजे झाडांना कटिंग करायला वगैरे.
हा, झाडाच्या फांद्या वगैरे तोडण्यासाठी हे उपयोगाला येतं.
ती ट्रॅक्टर पण त्या आता घेणार आहे परत.
हा, ते ट्रॅक्टर सुद्धा त्यांच्या शेतीसाठी, कारण आजकाल कसं आहे, दोन बैल बैलच राहिले नाही, त्याच्यामुळं आधुनिक काळामध्ये आधुनिक अवजारांची गरज आहे.
हां हां.
आंब्याची बाग आहे, त्यामुळे आंबे आपलं.
हा, आंबे बागेतून बाहेर काढण्यासाठी सुद्धा उपयोगाला आहे. तर अशा प्रकारचे सगळे अवजारं सरांनी खरेदी केलेली आहेत. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो.
Thank you.
Ramakrishna Hari, Jai Hari.